जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय 13, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग, श्लोक 12वा.
ज्ञेयं यत्तत् प्रवक्ष्यामि यज्ञात्वा अमृतम् अश्नुते. अनादि मत्परं ब्रह्म न सत्तन्नासत् उच्यते. ओम.
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, आत्मदर्शन किंवा आत्मसाक्षात्कार साधण्याचे साधन म्हणून मी तुला आत्तापर्यंत 20 गुण सांगितले आहेत. आता मी तुला आत्म्याबद्दल सांगतो. शरीराशी संबंध नसताना आत्मा काय करतो आणि त्याचे स्वरूप काय असते? अर्जुना, जर तुला या आत्म्याबद्दल माहिती असेल तर तुला या जन्ममृत्यूच्या वारंवार येणाऱ्या चक्रातून मुक्ती मिळेल. अर्जुना, आत्म्याला सुरुवात नाही, आत्म्याला जन्म नाही. आत्मा अत्यंत सूक्ष्म आहे, आत्मा शुद्ध आहे, आत्मा माझ्या नियंत्रणाखाली आहे. याचा अर्थ मी आत्म्याचा सर्वोच्च परमेश्वर आहे. आत्मा हे ज्ञानाचे अवतार आहेत. अशा प्रकारे आत्मा ज्ञानाने व्याप्त आहे. जसा दिवा त्याच्या प्रकाशाने सर्वव्यापी आहे, तसाच आत्मा आपल्या ज्ञानाने सर्वव्यापी आहे. परंतु सृष्टीनंतर आत्मा वेगवेगळे शरीर धारण करतो आणि त्याला वेगवेगळ्या नावांनी संबोधले जाते, म्हणून त्याला सत किंवा अस्तित्वात आहे असे म्हणता येईल. शिवाय विसर्जनाच्या वेळी ही शरीरे आणि नावे अस्तित्वात राहत नाहीत, म्हणून आत्म्याला सत किंवा अस्तित्वात नाही असेही म्हणता येईल. परंतु शरीराशी संबंध नसतानाही आत्मा नेहमी अस्तित्वात असतो.
म्हणून एका प्रकारे आत्म्याला सत आणि असत म्हटले जाऊ शकते आणि दुसऱ्या अर्थाने आत्मा सत आणि असत आहे असे म्हणता येणार नाही. अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा आपल्याला आत्म्याबद्दल म्हणजेच आपल्याबद्दल, आपल्या वैभवाबद्दल सांगत आहेत. तसेच श्रीकृष्ण परमात्मा घोषित करत आहेत की ते सर्व आत्म्यांचे स्वामी आहेत. म्हणून श्रीकृष्ण परमात्मा हे आपला प्रभू आहे असे मानूया. श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण करण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
ज्ञेयं यत्तत् प्रवक्ष्यामि यज्ञात्वामृतमश्नुते। अनादिमत्परं ब्रह्म न सत्तन्नासदुच्यते।
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय 18 श्लोक 65 ते 70 मध्ये 8 गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या 8 गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या 8 क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या 8 क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या 8 क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो.
हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद् Gita देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
ज्ञेयं यत्तत् प्रवक्ष्यामि यज्ञात्वा अमृतम् अश्नुते। अनादि मत्परं ब्रह्म न सत्तन्नासत् उच्यते। ॐ ज्ञेयं यत्तत् प्रवक्ष्यामि यज्ञात्वामृतमश्नुते। अनादिमत्परं ब्रह्म न सत्तन्नासदुच्यते।